तर ओबीसी आरक्षण रद्द होऊ शकते. मनोज जरांगेंच्या इशाऱ्यानंतर ओबीसीमध्ये खळबळ. आत्ताची सर्वात मोठी बातमी. मराठा आरक्षणाबाबत सरकारने काढलेल्या आदेशानंतर मनोज जरांगे विरुद्ध ओबीसी नेते असा वाद टोकाला पोहोचला आहे. अशातच आता मनोज जरांगे यांनी ओबीसी आरक्षणाच्या ओबीसी विरोधातच न्यायालयात याचिका दाखल करून ओबीसी आरक्षण रद्द करण्याचा इशारा दिला आहे. छगन भुजबळ यांच्याकडून आरक्षणाला मराठा आरक्षणाबाबत काढलेल्या आदेशाला होणाऱ्या विरोधाला पाहता जरांगे यांनी हा इशारा दिला आहे. मनोज जरांगे यांच्या या इशाऱ्यानंतर ओबीसीमध्ये खळबळ उडाली आहे. दरम्यान याबाबत बोलताना जरांगे म्हणाले की आम्हाला ओबीसी बांधवांच्या लेकरांचं वाटोळं करायचं नाही, गोरगरिबांच्या मुलांच्या ताटात माती कालवायची नाही. मात्र तो छगन भुजबळ जर आमच्या अन्नात माती कालवत असेल तर तुमचं वाटोळं त्याच्यामुळे होत असल्याचं गावखेड्यातील ओबीसी बांधवांनी समजून घ्यायला पाहिजे. नाईलाजाने मला ओबीसी आरक्षणाला चॅलेंज करावे लागेल, कारण त्याच्या सुद्धा कोणताही अहवाल स्वीकारला नाही. आम्हाला सुप्रीम कोर्टाला निदर्शनात आणून द्यावे लागेल. त्यामुळे त्याच्यात देखील त्याच्यात देखील देशातील संपूर्ण सत्तावीस टक्के आरक्षण रद्द होऊ शकते. हे फक्त त्याच्या एकट्यामुळे. छगन भुजबळ एवढ्या लोकांचं वाटोळं होऊ शकतं असं देखील यावेळी जरांगे म्हणाले आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.